सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज दिवाळी आहे. पहाटेचे बघा सव्वा चार वाजलेत आणि रात्री शिककाई भिजत घातलेली, तर शिककाई ना शिजत घातले मी. आज डोक्यावर पोरींना आंघोळ घालायची, पहिली आंघोळ. तर हे बघा सव्वा चार वाजलेत, पोरी आणखीन झोपलेत. उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली, उठा. मी आहे पारुशी, तरी पण सगळ्यांना हॅपी दिवाळी. दिवाळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सईकडं झाडू वगैरे काढलं, आता बाहेर ना दारात दिवे लावायचे आहेत. शिककाई शिजवून ठेवले, पोरींना उठवले आणि मी काय आंघोळ केले नाही काय नाही, तर ह्यांना आंघोळ घालून सईपरला आंघोळ घालून मग आंघोळ करत असते. आई बोलल्या की आंघोळ केली काय, रात्री वेगळी साडी होती, काय झालं रात्री थोडीशी साडी ठिणगी पडली, ती पण झालं, म्हटलं नकोच ती साडी घालायला आणि दुसरी साडी घातले. तर चला साबण घेऊन पोरींना उठवून आले, दोघींना पण उठवून आले. ती एक मजा वेगळी असते, कोण पहिलं उठते बघू. तोपर्यंत माझी भांडी वगैरे सगळे मांडून घेते आणि उठणं तेल सगळं काढून घेते. तसं साबण वगैरे काढले, बाकीचे पाणी वगैरे तापून सगळं ठेवलंय. हे मला आधीच सांगितले, पोरींची आंघोळ झाल्याशिवाय अश्विनी मला लवकर उठू नको. ती सगळ्यांची घरघर की कहाणी असेल. म्हटलं आधी दोघींचा आवरा मग ह्यांना उठवा. तर चला पटकन पोरींची मॉलिश करून घेते. परीला घासून पुसून आंघोळ घातलंय, तयार व्हायचे सावकाश आहे. हा, एक रांगोळी ठेव सावकाश, एक तुळशी पशी ठेव, पितळाचा दिवा का पितळाचं ठेवतेस तुळशीत. चला, आणि पहाटेची दिवाळी बघा अशी आहे, अगदी मस्त.
इथं हॅपी दिवाळी पण ठेवू ना.
हा एकदम सावकाश बाई, लय मेहनत असते तुमची. ओके,
आता हा खालीच पडणार होत
हा नाही नाही छान दिसायला लागलंय.
फटाक्याच्या.
एक तुळशी पशी ठेव, ती ओढणी सांभाळ आणि इकडं तोच ओढणी.
असू दे.
काय बाई हाऊस भारी काम आहे.
अगं इकडे का टाकायला लागले?
सावकाश ओढणी सांभाळून रे बाळा.
हा
आणि आपली काल दोन पोती गेलेत बाजरी, लकीला चपात दिली होती, कसं ठेवलंय बघ.
अगं कोण घेऊन गेलं?
हा
कोण घेऊन गेलं?
तिथंच ठेवलं मी. अगं इथं ठेव ना, ह्या बाजूला
आणि तिकडे
ठेव सावकाश.
किल्ल्याजवळ ठेवून येऊ.
नाही पहिला इथं ठेव दारापाशी. अरे इथं ठेव रानू, तिथं उंबऱ्यात. हा
अजून करायला लागते, अजून करूया ना.
हम्म करते की आता एक इथं ठेवते.
कर मी एक किल्ल्यापाशी ठेवून किल्ल्यापाशी
किल्ल्यापाशी ठेवली होती का? हा आणते मी आत आत ठेवले बाई. अरे केस, हा जा सावकाश जा, तिथं अंधार आता, सावकाश जा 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 जा, काय भ्यायचं जा.
आत आण आण ना. या झालं फोटायला
फटाके फोडाले पोरं, सावकाश नीट बसायला नाही तर खाली ठेव, नाही वर बसलं तर.
नाही ते खायचे.
हाय का?
बसला का? येऊ काय खाली ग? चप्पल घातली नाही म्हणून म्हणाले ग रात्रीचं. बसलं का?
अगं ती वीटच केली आहे तिथं.
आहा, असं केले वय, ठेवायसाठीच केले काय स्पेशली?
आई तिथं एक तुळशी, इथं एक तुळशी.
हा, दोन तुळस झाले. चला, हिला कोणी काय तरी टाकतोय बघ इथं. मस्त सावकाश जा, तयार व्हा. आणि ते माझं मी दिवे लावते जा. उडवायची की तू तयार व्हायची म्हणून ती उडवायची, दिदी उडवायचे म्हणून. तर बघा, एक शंभर वेळा ह्यांना उठवल्यानंतर मग उठवले. तर पहिलं पोरींना घाल, पोरींना घाल, पोरींना घाल म्हणून तर सहा वाजत आले. तर दोघी पण हा तयार झाली का?
वाजले सहा.
बघू कशी झालीस, बघू की गा, बघू की. हा हा, इकडे दाखव की दीदीकडे तोंड कर. हा, दिवाळीचे छान छान कपडे घातले. लहानपणीची जी दिवाळीची मजा असते ना, अहो उलट चांगलं की अहो बरं आहे, माणसांचंच बरं आहे. चोळून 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 <laughs> आंघोळ करायला येते दिवाळीच्या आयते. होय
लय लावू नको ते.
का हो? कश उडवायचे फटाके काय? दीदी आले नाही बाहेर.
ही आई एवढाच आहे पण, एवढाच आहे पण लय जोरात उडते.
वाटलंच तुला कम्फर्टेबल वाटत असेल तर. हा होय ना,
बिडी
उडते का नाही? हे सोपं आहे बघ.
उगा ती अगरबत्ती घ्या, असं करा, पळा.
नाही ते रिस्कीच आहे ते. परीचे भरपूर फोटो काढले सई तयार होईपर्यंत. उशीर उडत असते काय ते?
हम्म?
उशीर उडत असते काय बिडी हे करून आहे ना?
हम्म. ती बिडी बाहेर येते, बिडी सारखं वाटायला पाहिजे बिडी बॉम्ब.
करायला परी तू लय वास येतोय. सावकाश वे, लय मध आहे एकेकात ग. मी जेव्हा कॅमेरा चालू करते ना तेव्हा तुझं ते पटकन उडतच नाही. सावकाश आहे, लय मध असतोय. पेटलं का? हम्म, एवढंच प्रदूषण झालंय मरणाचं.
दुसरं उडवते आता.
होस तर पूर्ण उजेड झाला. बाबांना तिथं थांबवलंय. हा, तर सई अशी तयार झाली. तिथे दिवाळीचा लुक असा आहे. परला म्हणलं तू चेंज करून ये. तुला पण जर फटाके उडवताना कम्फर्टेबल वाटत नसेल का? तुझा बिडी बाब आहे का? आहे बिडी बाबच आहे का?
बिडी बॉम्ब.
तसलंच भार आहे. छान दिसायला लागला ड्रेस, एकदम बेस्ट. हम्म, चला मला बाबांना आंघोळ घालायची. ह्यांना म्हटलं तोच तर तुमचं काय करायचं ते सगळं आवरून घ्या. पोरींचे फोटो काढून घेते. ते तिथला ना दिवा परत आणा, लकी हे करेल, अजून चालू आहे. तर चला म्हटलं फोटोशूट असेपर्यंत आकाश दिवा राहू दे, कारण की आता ऑलरेडी सकाळ झाल्या पूर्ण. तर हे चला.
आई
हो, किल्ल्यापाशी काढायचा आहे. चला, आज तुमचाच दिवस आहे. चला, बाबांना आंघोळ घातल्याशिवाय मला आंघोळ पण करता येत नाही.
चला बाबा, उठता उठी ना तू आंघोळ करवायला तू आणावं लागतंय तुमच्यासाठी.
एनर्जी कुठून आणली?
आणि हे बघ, हळूहळू आता धुके चालू झालेत आता सकाळ सकाळी. हे बघितलं की कसं केलंय, काल दोनदा झाडले मी.
हा, हे तू त्यांना हे करतय.
हम्म, असू दे काय आपलाय, आपले दात आपलेच होट काहीच म्हणालेत नाही. चला फोटो काढूया सईचे. चल इथं गुलाबाच्या इथं काढू आता.
ते भारी लागलेत ना.
खूप उद्या लक्ष्मीपूजनला काढावं म्हणलं. एकदम छान. कुठं थांबते इथं? चिखल आहे, काल पाणी घातलं इथं. कुठं थांबते? ह्या इथं थांबते का इथं?
हा.
तिथं थांबते? हां थांबते तर त्यावर सावकाश. झाडं खाली हे करशील हा, सावकाश.
लय अंगावर येते.
आ अंगावर येते ना,
फोटो काढ, फोटो काढ. थांबा, आता नाही हा. हे चांगलं आलं. मला फोटो काढायचे.
आहे ना. चलो बाई, एक मिनिट. आमच्यात मुटके असतात, मुटके मुटके वाहून टाकायचं. मिठाई मिठाई बाबा लाडू नको म्हणले, साखर
बाबांना पाठ झाले ते.
झालं. घाबरणार काय नाही.
अगं तो आत्ता तिथं तसं करत होता, फटाकी वाजली, एवढं भिलं लय.
आता मी गव्हाण्या कशी घालायची, मला घालून देणार नाही.
आ तुमच्या माग लय लागते आई.
तेच की घालून देणार नाही म्हणजे.
हं, ते दूध घालून आलं काय कोणास ठाऊक.
दूध काढलं नाही वाटतं ना. चला आता माझी आंघोळ करण्याची वेळ आहे.
दूध नाही, ती कालपासनं करते.
अजून एकच गव्हाणे घातल्यानंतर आंघोळ करणार
कालपासनं तसं करते, फरी उडवते दुपारीच.
आहे ना. लयच वेळासारखं करायला लागलं का?
मग दिवाळी म्हणजे स्वतः उडवत नाही.
होय हो, उडवा उडवा.
तेल लई थोडं आहे.
बस आई हो.
उद्या दुसरी आंघोळ ना.
हा
अं, उद्या किती तेव्हाच
उद्या नॉर्मल वेळेला उठायचं जरा.
का?
पहाटे उठचाल का परत? उद्या मी उठणार पाचला, तुम्हाला उठवणार सहाला. हा उद्या लक्ष्मीपूजन. हा नाही
हं.
ते नवीन पिढीच करिअर झालंय.
रावण बसला ते बसला.
आता नवीन पिढी कोण करते बाई, करत नाही कोण.
हं.
ना आणखीन एक छोटी रांगोळी आणि गवळणीची पूजा पण मी करून घेतली असे. आणि परीनंच साईडनं रांगोळी काढलेली आहे, एकदम बेस्ट. चला तर देवपूजा वगैरे सगळं आवरलंय आणि ह्यांनी काही डाळिंब आणलं होतं, डाळिंब सोलून देऊन गेले पोरींना. आणि फराळाचं करायचं आहे तर हे नुसतं चिवडा आणि चकरी खाल्ले, एवढं आपण दिवाळीत बनवायचं एवढं गोडधोड कोण सुद्धा खात नाही. तर मी आई सई परी असं राहिलोय, तर सगळ्यामध्ये एकच ताट घेणार आहे आणि सगळं फराळाचं. मग त्याच्यानंतर ना स्वयंपाकाला लागणार आहे. तर ह्याचा वरचा ब्लाऊज आता खूप दिवसांनी साडी घातल्यामुळं व्यवस्थित का बसते ना, म्हटलं चला हे तर हेच घालू, परत ते ब्लाऊज तयार करू. आणि थोडंसं किचन पण मला आवरून घ्यायचं आहे, चहा वगैरे करून इकड तिकडचं सगळं पसारा असं झालंय. जोपर्यंत हे आवरत नाही ना तोपर्यंत व्यवस्थित वाटणार नाही मला. तर चला त्यांसाठी ना असं फराळ आणलं एका ताटात, तुला नको मला नको. आणि सजुरी बैठ तर सजुरीची घडी कोणच मोडला नाही, आत्ता मोडायची ह्याची घडी. सजुरी, चकल्या, करंजी, शंकरपाळी, तिन्ही आपले लाडू, अनारस. हो या की सगळे करूया. सही आहे ना ते परत कर पेंट या. आई या, दूध नाही आलं अजून.
चला.
ए पिल्लू ये खाली.
मला नको आई, नको.
हा या रे, एवढं केल्यासारखं कष्ट. असे दहा वाजले स्वयंपाकामध्ये अशा चपात्या आणि तव्यावरतीच ना नेहमीप्रमाणे आपला घेवड्याची भाजी बनवले आणि ह्याला छान वाफ काढणार, पाण्याचा एक थेंबही घालत नाही. खूप छान ही भाजी होते. आणि हे गरगट्टा करायचा आहे. काल ह्यांनी पालक आणले होते मळ्यातनं, तर ह्याला छान गरगटून ना लसणाची फोडणी देणार. हरभऱ्यात गलबाला, मिरच्या टरफुला.
म्हणजे काय?
चला आमची सगळी गँग फराळीला आले तर ही बघा.
उचललं का काकी असं असते काय?
ए मध्ये ठेव, अजून देऊ का सजुरी सगळ्याला?
मग द्या की तेवढ्यात बघतोय काय?
देऊ अजून नाही, बाकीचे खाणारे खाऊ दे की. नको तुला काय बेसन बेसन लाडू देते देते. हाय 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 सोनू, तिथनं उठून बेसन लाडू घे ग. मग तिथं वरती बघ.
कुठे आहे ग?
बघ काकी काय.
ए खा की जानू, खाऊन बघ की.
खाते की.
दे जे परे तुला बेसन लाडू. मोहित मोहितला एक दे, मोहितला दे, खाली ताटात दे बेसन लाडू. जे डबल गेलं ते हे कर. हा खावा.
हे सगळ्यांनी थोडं थोडं खा.
ए ए बास तेवढंच. जानू तुला काय
जानू तुला बेसन लाडू.
बेस काय म्हणते सजुरी.
हा निवांत होऊ द्या. सजुरी सजुरी निवांत फराळ होऊ द्या.
हे काय
कसं झालं रे? ए कसं झालं त्यांना?
माझी मम्मी
कसं झालं रे? छान झालं ना?
हा प्रेम.
ए चकली कसं झालं? ए जानू चकली छान झालं ना?
छान झाले.
नाही
छान झालं ना? Very good.
वरच्या तिथं कुठे जायचं तर चक्कर.
जे जे खोटं बोलतोय रे बोलतोय.
मग खाऊ द्या, दिवाळीचा फराळ मागून मागूनच खायचा असतंय.
किंमत काय?
हा
झूठ बोले कौवा काय.
हा, आता संपते तनू.
देते.
ह्याला कोण देईना की काय? मला नको ग, नकोय ग.
ए खा की सोनू का काय तरी खाऊ लागे.
तर
सगळ्यात मोठी गोष्ट घे.
राहू दे.
खाऊ लागा, खाऊ लागा.
तनु जानू जबरदस्ती नाही बघा.
ए दाद्या.
वंशा, तुला पण जबरदस्ती नाही.
सव्वा सात वाजलेत आणि पोरींचं चाललंय फटाके. अय मला पोळेल फटाके उडवायचे. सावकाश, वारं पण सुटले परू. आणि आज दिवे वगैरे सगळं परीने लावले. लांब टाक, लांब टाक.
आई थोडी थोडी.
आणा काय आणा ते फटाक्याला भ्यायला लागले. अजून आला बघ, अजून आला बघ. आणि लकीचा कारभार दाखवते. लकीनं ना पूर्ण रांगोळी पुसलाय. हे बघा, पूर्ण रांगोळी. तर चला चला, ए सावकाश आहे बाई. पोरींचं उडवायचं चालू आहे, तर उडू दे. मी इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे आणि ह्यांना लक्ष देत बसणार आहे, कारण की लक्ष द्यावंच लागणार आहे. छोटे आहे तर काय उडवायचं, उडवा, स्वच्छ हात धुवायचं.
वर कसं गेलं ते?
चला, व्हिडिओचा एंड करते इथंच. बाय. हे सरक बाहेर, लांब सरक.
अरे शेवटच्या दहा मिनिटात.
सायकल नाही त्या.